नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला जर शुगरचा त्रास असेल, खूप टेंशन असेल, तुम्ही खूप जास्त विचार करत असाल, झोप न येणे, बीपी वाढणं, या सगळ्यांचा त्रास जर तुम्हाला असेल, तुमच्या जीवनात असेल, तुमच्या शरीरात असेल, आरोग्याच्या समस्या असतील किंवा चिंतेने तुम्ही ग्रस्त असाल, विचारांनी तुम्ही ग्रस्त असाल, तर हे सगळं कमी करण्याचा एक उपाय आहे, एकच काम आहे आणि ते तुम्हाला आजपासून सुरू करायचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही जेव्हाही बघत आहात तेव्हापासून लगेचच हे काम तुम्ही सुरू करू शकतात. यासाठी कोणता महागडा उपाय नाहीये, होम हवन नाहीये, पूजापाठ नाहीये, एक रुपयाचा खर्च नाहीये. फक्त आहे ती तुमची श्रद्धा आणि तुमची एकाग्रता. या दोन गोष्टी पाहिजे, तुमची एकाग्रता आणि तुमची श्रद्धा, यानेच हे काम पूर्ण होणार आहे. आणि हे काम तुम्ही रोज करायचं आहे. आठ दिवस, पंधरा दिवस, एक महिना, लवकर लगेचच फरक दिसणार नाही, पण आठ पंधरा दिवसात किंवा एक महिन्यात तुम्हाला नक्की जाणवेल. तुमचे जे टेंशन आहे, तुमचे जे विचार आहेत, स्ट्रेस आहे, ते कमी होतील. मित्रांनो बघा, आपल्याला शुगरचा त्रास होतो, बीपीचा त्रास होतो, झोप न येण्याचा त्रास, सारखे विचार करणं, टेंशन येणं, हे कशामुळे होतं? हे फक्त होतं आपल्या विचारांनी. आपण जास्तीत जास्त विचार करत बसतो, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत असतात. ज्या जो व्यक्ती विचार करणारच नाही, जो फ्रेश राहील, आनंदी राहील, समाधानी राहील, तो नेहमी निरोगी राहतो. म्हणून तुम्हाला जर निरोगी राहायचं असेल तर तुम्हाला तुमच्या मनातून सर्व विचार काढून द्यावे लागतील. विचार करायचेच असेल तर चांगले विचार करा, आनंदाचे विचार करा, सुखाचे विचार करा की याचं काय होईल, त्याचं काय होईल, मुलाबाळांचं, पतीचं किंवा पत्नीचं, आई वडिलांचं, सासू सासऱ्यांचं, घराचं, गाडी, नोकरी, व्यवसाय असे विचार असतात. महिला असते, ती नोकरीला गेली नाही तरी तिला भरपूर विचार असतात. करता करणारा पुरुष असतो, त्याला भरपूर विचार असतात. मुलांना शाळेचे, अरे भरपूर विचारांनी माणूस त्रस्त असतो. तर याच्यासाठीच तुम्हाला हे काम करायचं आहे. हे काम तुम्ही रोज करायचं आहे. याच्यासाठी वेळेचे बंधन नाही. सकाळी करा, दुपारी करा, रात्री करा, संध्याकाळी करा, केव्हाही करा. फक्त तुम्हाला तुमच्या आयुष्यातले, तुमच्या जीवनातले, तुमच्या रोजच्या जीवनातले दहा ते पंधरा मिनिटं काढायचे आहेत. दहा ते पंधरा मिनिटं काढायचे आणि एका अशा शांत जागी बसायचं जिथं तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही. मग तुम्ही देवघरासमोर बसला तरी चालेल, देवघरासमोर नाही बसला तरी चालेल, वर टेरेसवर जाऊन बसला तरी चालेल, बाल्कनीत बसला तरी चालेल, बेडवर, सोफ्यावर, कुठेही बसा, पण एकांतात बसा. कोणीही नसेल असं बसा, कोणाचा आवाज नसेल असं बसा, मांडी वाळून बसा. आणि ज्यांना मांडी वाळून बसता येत नाही त्यांनी चेअरवर, सोफ्यावर, बेडवर बसला तरी चालेल. पण बसल्यानंतर डोळे बंद करायचे, एकदम अलगद बंद करायचे आणि सर्व विचार बाहेर काढून टाकायचे. आता हे विचार असे जाणार नाही, तर हे विचार पळवण्यासाठी, त्यांना दूर करण्यासाठी एक मार्ग आहे, तो म्हणजे स्वामींना बघा. डोळे बंद करून बघा, तुमचे स्वामी, आपले स्वामी कसे दिसतात, त्यांचा फोटो कसा आहे, त्यांची मूर्ती कशी आहे, स्वामींना बघा. स्वामींवर श्रद्धा नाही, स्वामींवर विश्वास नाही, ज्या देवावर, ज्या गुरुवर तुमची श्रद्धा आहे, विश्वास आहे, त्या गुरूंना, त्या देवांना तुम्ही बघा. स्वामींवर असेल तर स्वामींवर बघा, कसे दिसतात तुमचे गुरु, कसे दिसतात तुमचे देव, तुमचे स्वामी कसे दिसतात ते बघा. एकदा की स्वामी तुम्हाला दिसायला लागले, शरीर मोकळं ठेवा आणि हळुवार बोला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुमच्या ज्याही देवावर श्रद्धा असेल, विश्वास असेल, गुरुवर श्रद्धा असेल, विश्वास असेल, त्यांचे नामस्मरण करा, त्यांना बघा. एकदा की स्वामी किंवा आपले देव, आपले गुरु आपल्याला दिसायला लागतात डोळे बंद करून, तेव्हा सगळे विचार दूर होतात. मग विचार नाही येत, मग विचार कधीच येणार नाही. मग दहा मिनिटं बसा, पंधरा मिनिटं बसा, जेवढं बसलं जाईल तेवढं बसा. जास्त बसला तर अतिउत्तम, अर्धा तास बसाल तर खूपच चांगलं, पण कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं तुम्हाला बसायचं आहे अगदी शांत. फक्त डोळे उघडायचे नाही, फक्त बघत राहायचं आपल्या स्वामींना, आपल्या गुरूंना, आपल्या देवाला बघत राहायचं, कसे दिसतात, कसा फोटो आहे त्यांचा, त्यांची मूर्ती कशी आहेत, आणि हळूवार त्यांच्या मुखातून नाव घेत राहायचं, नामस्मरण करत राहायचं. दहा पंधरा मिनिटं झाले, अर्धा तास झालं, जेवढा वेळ बसायचं तेवढा वेळ झाला की उठायचं, फ्रेश वाटेल. लगेच फरक जाणवणार नाही, कधीच नाही, पण आठ दिवस, पंधरा दिवस रोज करा. आणि दोन वेळेस केलं तर अतिउत्तम. सकाळी करा, संध्याकाळी करा, दिवसातून एक वेळेस, कमीत कमी एक वेळेस तरी करा. आठ दिवस, पंधरा दिवस, एक महिना झाला की तुम्हाला बरोबर चमत्कार दिसेल. सगळे विचार नाहीसे झालेले असतील, एक वेगळी शक्ती तुम्हाला जाणवेल, चमत्कारी शक्ती जाणवेल. टेंशन, विचार हे तर खूप लांब जातील. हायपर टेंशन, बीपीचा त्रास कायमचा निघून जाईल. शुगर तुमची कमी व्हायला लागेल आणि झोप न येणे अशा समस्या, झोप आरामात लागेल, अगदी सुखात झोप लागेल, शांततेत लागेल. आणि काहीच नाही मित्रांनो, याला साधारण आपण बोलतो ध्यान, मेडिटेशन, पण हे वेगळ्या पद्धतीने आहे. फक्त नामस्मरण नाही करायचंय, फक्त आपलं बोलायचं नाहीये, बसायचं नाहीये, फक्त बघणाय बघायचं आपल्याला, आपले स्वामी, आपले गुरु, आपले देव कसे दिसतात हे बघायचं आहे. हे मेडिटेशन, हे ध्यान तुम्ही करा आणि काही दिवसातच तुम्हाला नक्की चमत्कार दिसेल. महिलांना वेळ नाही, सकाळी उठल्यावर पाच दहा मिनिटं स्वतःसाठी काढा, स्वतःच्या शरीरासाठी काढा, स्वतःच्या आयुष्यासाठी, जीवनासाठी काढा. दहा पंधरा मिनिटं अंघोळ झाल्यावर किंवा आंघोळीच्या आधीच तुम्ही दहा पंधरा मिनिटं बसा, अगदी फ्रेश वाटेल. रात्री झोपण्याच्या आधी करा.
वेळ मिळत नाही, सकाळी उठल्यावर करा, रात्री झोपण्याच्या आधी दहा पंधरा मिनिटं करा आणि मग झोपा. बघा फरक नक्की जाणवेल. करून बघा मित्रांनो, खूप फरक जाणवतो. आणि जर तुम्हाला काहीही याच्याने आठ पंधरा दिवस, एक महिन्यात, दोन महिन्यात फरक जाणवला तर हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि कमेंट्समध्ये नक्की तुम्ही नंतर लिहा की हो मला याने काहीतरी फरक जाणवला, कारण दुसऱ्यांना प्रेरणा मिळेल की हो साधारण आपण करून उपाय नाही, तोडगे नाही, काही सेवा नाही, फक्त शांत बसून स्वामींना बघून एकाग्र मन ठेवून आणि नामस्मरण करून जर फरक जाणवत असेल तर नक्की लिहायचे आहे मित्रांनो की हो फरक जाणवतो. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.